मंडळी, वास्तुशास्त्रानुसार पोळी किंवा चपाती भाकरी मोजून करणे अशुभ मानले जाते. असे केल्याने तुमचे ग्रह कमजोर होतात आणि तुम्हाला जीवनात अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तसेच पोळ्या तयार करताना वास्तुशास्त्राचे नियम लक्षात ठेवले तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला त्याचा चांगला लाभ मिळतो. पोळी, चपाती किंवा भाकरी आपल्या सगळ्यांच्या घरी बनते. तुम्ही जर मोजून चपाती बनवत असाल तर हिंदू मान्यतेनुसार ते अशुभ मानले जाते. असे केल्याने सूर्य आणि मंगल ग्रह कमजोर होऊ शकतात आणि राहूचा नकारात्मक प्रभाव जीवनावर पडू शकतो. तसेच वास्तुशास्त्रानुसार चपाती जर मोजून बनवली तर घरात दुर्भाग्य येते. माता अन्नपूर्णा नाराज होतात आणि अन्नधान्याची हानी होऊ शकते. घरातील सुखशांती भंग होऊन आरोग्यावरही परिणाम होऊ शकतो. याबद्दल अधिक माहिती घेऊयात. काही जण असे म्हणतात की चपाती पोळी मोजून बनवली तर वाया जात नाही आणि अन्न हे पूर्ण ब्रह्म असल्यामुळे ते वाया घालवू नये. हे बरोबर आहे, पण तरीही चपाती पोळी भाकरी मोजून बनवू नये. समजा तुम्ही मोजून चपाती पोळीचे कणिक तयार केले आणि बाकीचे राहिले तर काय करणार? ते फ्रीजमध्ये ठेवणार आणि फ्रीजमध्ये ठेवलेले कणिक पुन्हा वापरणे अयोग्य आहे, कारण त्यात बॅक्टेरिया वाढतात. असे कणिक वापरून तयार केलेली चपाती पोळी खाल्ली तर कुटुंबाच्या आरोग्याला हानी पोहोचू शकते. त्यामुळे शास्त्रीय दृष्टिकोनातूनही चपाती किंवा पोळी मोजून खाणे योग्य नाही. याशिवाय धार्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर चपाती पोळीचा संबंध सूर्य आणि मंगळ ग्रहाशी आहे. तसेच राहिलेल्या कणकेचा संबंध राहूशी आहे. चपाती पोळी मोजून बनवल्याने केवळ मंगळ आणि सूर्यग्रह कमजोर होतात असे नाही, तर राहूचा दुष्परिणाम देखील जीवनावर पडतो. म्हणूनच चपाती पोळी मोजून बनवू नये असे आपल्या शास्त्रात सांगितले आहे. चपाती पोळी बनवताना कुटुंबातील सदस्यांना विचारणे किती पोळ्या खाणार किंवा पोळी खाताना त्या मोजणे ही अत्यंत वाईट सवय आहे. चपाती पोळी बनवताना दोन जास्त तयार करा, कारण अचानक घरात पाहुणे आले किंवा दरवाजावर कोणी गरजवंत आला तर तो उपाशी राहणार नाही. मी भुकेल्या व्यक्तीला अन्न दिले, त्याची भूक शांत केली तर त्याचे अपार पुण्य मिळते. माता अन्नपूर्णा देवी प्रसन्न होते आणि सूर्य, मंगळ, राहू, शनी आणि इतर ग्रहांची कृपादृष्टी राहते. मंडळी, आपल्या हिंदू धर्मानुसार पहिली चपाती किंवा पोळी गायीसाठी आणि शेवटची श्वानासाठी म्हणजे कुत्र्यासाठी किंवा इतर कोणत्याही पशूंसाठी तयार केली जाते. या चपाती पोळीमध्ये गूळ किंवा साखर घालून प्राण्यांना दिली तर माता अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. चपाती बनवण्यासाठी जी शेगडी वापरली जाते तिची दिशा आग्नेय म्हणजे दक्षिण पूर्व दिशेला असावी. जी व्यक्ती चपाती पोळी बनवत आहे तिचे मुख पूर्व दिशेला असावे.
यामुळे कुटुंबात अधिक लाभ मिळतो. शास्त्रानुसार एकादशीला भात खाणे वर्ज्य मानले जाते, त्यामुळे तांदूळाची भाकरी खाऊ नये. शरद पौर्णिमा, शीतलाष्टमी, नागपंचमी आणि कुणाच्या मृत्यूनंतर घरात पोळी किंवा भाकरी तयार केली जात नाही. कुणाच्या मृत्यूनंतर जर घरात पोळी किंवा भाकरी बनवली गेली तर त्यामुळे आरोग्याला हानी पोचते आणि मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळत नाही असे सांगितले जाते. मंडळी, वास्तुशास्त्र आपल्याला वास्तू संदर्भात महत्त्वाच्या गोष्टी सांगतं आणि प्रामुख्याने त्या वास्तूमुळे आपल्याला लाभ कसा होईल याची माहिती देतं. घर, घरातील खोल्या, त्यांची दिशा, अगदी छोट्या छोट्या गोष्टी किंवा आपली सवय या योग्य की अयोग्य हे सुद्धा वास्तुशास्त्राद्वारे ठरवता येतं. आता पोळ्या काही जण ओटावरही लाटतात, हे योग्य आहे की अयोग्य, तसेच पोलपाट लाटणं आपले भाग्य बदलू शकते ते कसे जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात वापरले जाणारे पोलपाट लाटणे हे सुख समृद्धी देते. पोलपाट लाटणे याचा संदर्भ राहू केतू ग्रहांशी जोडलेला असल्यामुळे ग्रहांचा प्रभाव घरावर पडतो. पोळपाट लाटणे खरेदी करण्यापासून ते वापरण्यापर्यंत काही नियम वास्तुशास्त्रात सांगितलेले आहेत. खरं तर पोळ्या तयार करताना पोळपाट लाटण्याचाच वापर करणे योग्य आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या प्रगतीसाठी हे महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार जर घरातील ओट्यावर पोळ्या लाटल्या तर घरातील सुख समृद्धीमध्ये अडचणी येऊ शकतात. वास्तुदोष किंवा धनसंपत्तीची कमी होऊ शकते. माता अन्नपूर्णाही नाराज होऊ शकते. राहू केतू ग्रहांचा वाईट प्रभाव घराच्या आनंदावर आणि यशावर होण्याची शक्यता असते. तसे पाहिले तर पोलपाट लाटण्यावर पोळ्या लाटणे योग्यच आहे, कारण शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर स्वयंपाकाचा ओटा जिथे वेगवेगळी भांडी ठेवली जातात, भाजी चिरली जाते, ओटा आपण स्वच्छ करतो पण वारंवार साबणाने घासून त्याला स्वच्छ करणे शक्य नसते, तर पोलपाट लाटणे स्वच्छ घासून धुता येते. तुमच्याकडे भरपूर जागा असेल धुतल्यानंतर पोलपाट लाटणे उन्हात वाळवता येते, त्यामुळे पोलपाट लाटणे याचा वापर करणे सहसा योग्य आहे. मंडळी, पोळ्या करताना पोलपाटाचा आवाज होत असेल तर तो बदलून टाका, कारण पोलपाटाचा आवाज वास्तुदोष निर्माण करू शकतो. समजा तुम्हाला पोलपाट बदलायचा असेल तर पोलपाटाच्या खाली एखादा कपडा किंवा पेपर ठेवावा. पोलपाट लाटण्याचा वापर झाल्यानंतर तो स्वच्छ धुवून ठेवा. आरोग्याच्या दृष्टीने हे महत्त्वाचे आहे, कारण अन्नकण पोळपाटावर राहिले आणि रात्रभर तो तसाच राहिला तर जंतूचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तसेच धनसंपत्तीवर देखील परिणाम होतो. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी पोलपाट लाटणे स्वच्छ धुवून ठेवावे. वास्तुशास्त्रानुसार पोलपाट लाटणे बुधवारी खरेदी करावे. मंगळवार किंवा शनिवारी पोलपाट लाटणे खरेदी करू नका. समजा असे झाले तर घरातील नकारात्मक ऊर्जा वाढते. काही ठिकाणी पोलपाट लाटणे खरेदी करण्यासाठी शुभ मुहूर्त पाहिला जातो. पोळ्या लाटून झाल्यानंतर अनेकांना पोलपाट उलटा ठेवण्याची सवय आहे, त्यामुळे वास्तुदोष लागू शकतो. धनसंपत्तीची हानी तसेच घरात गरिबी येऊ शकते. म्हणून पोलपाट कणकेच्या डब्यावर किंवा ओट्यावर उलटे ठेवू नये. काही घरांमध्ये असा पोलपाट वापरला जातो, त्याचे दोन पाय तुटलेले असतात आणि दोन पायांवर पोलपाटाचे काम सुरू असते.
यामुळे वास्तुदोष होऊ शकतो. असा पोळपाट त्वरित बदलून टाकावा.